सर्वांना नमस्कार. आपण आज E P S ninety five, B R सहाशे चोवीस आणि युनिफाईड पेन्शन स्कीम यावर भाष्य करणार आहे. E P S ninety five त्या संदर्भात वाढीव पेन्शनबाबत आपण उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल केली आहे. जून महिन्यामध्ये कोर्टाची सुट्टी संपल्यानंतर सर्क्युलेशन घेण्यात येईल आणि त्याप्रमाणे तारीख निश्चित होईल. नोटिसेस सर्वांना मिळाले आहेत आणि जून महिन्यामध्ये वकालतनामा त्या ठिकाणी सातही रिस्पॉन्डंटकडून दाखल केला जाईल आणि रिप्लायसाठी तारीख मागितली जाईल. तो रिप्लाय आल्यानंतर मग नंतर त्यावर आर्ग्युमेंट होतील आणि नंतर जजमेंट होईल. सध्याच्या स्थितीमध्ये ऑनरेबल हायकोर्टाने नोटीस इश्यू केली आहे आणि त्यांनी तीनही कंपनीचा समावेश केलेला आहे आणि त्यामुळे पूर्ण साठही हजार जे ऑनलाईन अप्लिकेशन दाखल केले होते आणि संपूर्णच्या संपूर्ण जे रिजेक्ट झाले आहे, ते संपूर्ण रिटायर्ड एम्प्लॉई आणि एक्झिस्टिंग एम्प्लॉई, म्हणजेच छत्तीस हजार रिटायर्ड एम्प्लॉई आणि चोवीस हजार एक्झिस्टिंग एम्प्लॉई त्या ठिकाणी कवर झालेले आहेत. बघूया आता निर्णय काय लागतो ते. आता मिनिमम पेन्शनबद्दल जर बोलायचं असेल तर सध्याच्या स्थितीमध्ये E P S ninety five रद्द होऊन आता ती E P S twenty three होणार आहे, कारण E P S ninety five Employees Provident Fund and Miscellaneous Provision Act nineteen fifty टूच्या अंतर्गत तयार झाली होती, परंतु एकोणतीस कायद्यामध्ये त्या ठिकाणी बदल करून आता एकोणतीस कायद्याऐवजी चार कोड तयार केलेले आहेत आणि त्या संदर्भात Employees Provident Fund and Miscellaneous Provision Act nineteen fifty two रदबदल झालेला आहे आणि त्यामुळे E P S ninety five म्हणजे एम्प्लॉईज स्कीम पेन्शन स्कीम पंच्याण्णव ही सुद्धा रदबादल झाली आहे आणि म्हणून आता त्याचं नामाभिधान E P S twenty three होणार आहे आणि त्यासाठी कमिटी गठीत केलेली आहे. त्या कमिटीमध्ये संपूर्ण एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनचे अधिकारी आहेत, आठ लोक आहेत त्याच्यामध्ये आणि त्यांचा रिपोर्ट्स रिपोर्ट आल्यानंतर आणि पार्लमेंटमध्ये सादर केल्यानंतर ही E P S twenty three जी आहे ती अंमलात येईल आणि त्या ठिकाणी सध्या मिनिमम पेन्शन सध्या एक हजार रुपये आहे, तर मिनिमम पेन्शन कदाचित त्या ठिकाणी वाढू शकेल आणि राष्ट्रीय संघर्ष समितीची जी मागणी आहे ते काही ना काही प्रमाणात पूर्णत्वास येईल असा विश्वास आहे. हा ई पी एस नाईंटी फाईव्हबाबत ही चर्चा केल्यानंतर आपण आता बी आर सहाशे चोवीसकडे वळूया. बी आर सहाशे चोवीसच्या संदर्भात दोन रिट पिटिशन हायकोर्टात सुरू आहे. म्हणजे या M S E B holding कंपनीनी जे रिझॉल्युशन नंबर सातशे अठरा बाय दोन हजार अठरा हे जे पारित केलं त्याला त्या ठिकाणी नागपूर हायकोर्टामध्ये सहा हजार नऊशे पन्नास बाय दोन हजार अठरा आणि five seven four five by दोन हजार अठरा ह्या दोन रिट पिटिक्या रिट पिटिशन त्या एकत्रित केलेल्या आहेत आणि त्यावर त्या ठिकाणी मॅटर सध्या पेंडिंग आहे. म्हणजे जून महिन्यामध्ये त्याची तारीख आहे आणि त्या तारखेला जे काही होईल ते होईल. हे मॅटर सबज्युडाईज असल्यामुळे किंवा न्यायप्रविष्ट असल्यामुळे यावर जास्त भाष्य करणे योग्य होणार नाही. या बी आर सहाशे चोवीस अंतर्गत या कमिटीमध्ये मी एस सी एचा एक कमिटी मेंबर म्हणून होतो आणि आम्ही दोन हजार दोनला त्या ठिकाणी रिकमेंडेशन केलं होतं, पूर्ण संपूर्णतः कॅल्क्युलेशन्स केले होते आणि ती स्कीम जवळपास बावीस तेवीसपर्यंत व्हायबिलिटी त्याची दाखवलेली होती आणि त्या अनुषंगाने ॲडव्होकेट जनरल ॲक्च्युअरी रिपोर्ट हे संपूर्ण पॉझिटिव्ह होते आणि त्याप्रमाणे रिझॉल्युशन पास करून ते रिझॉल्युशन पास केल्यानंतर ते गव्हर्मेंटकडे पाठवलं गेलं. परंतु त्या ठिकाणी असं नमूद केलं गेलं की बा या यासाठी जी हमी आहे ती हमी शासनाने दिली पाहिजे आणि त्यामुळे नंतर हे संपूर्ण प्रलंबित राहिलं. दोन हजार चारमध्ये त्याची सुरुवात पुन्हा झाली, परंतु ते रेंगाळत रेंगाळत राहिलं आणि प्रलंबित राहिल्यामुळे आज बी आर सहाशे चोवीस तो अंतिम स्वरूप त्याला मिळालं नाही. ही वस्तुस्थिती आहे. आम्ही जो अभ्यास केलेला होता आणि जे काही प्रपोजल पाठवलेलं होतं आणि ते ॲक्सेप्ट केलं गेलं होतं, त्याच्यामध्ये एस ई एचं जे न्यूज लेटर आहे एप्रिल दोन हजार दोनचं, त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन कसे केलेले आहेत आणि त्याच्या पाठीमागे आपण कोणकोणते लॉजिक लावले होते ते त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे.